नमस्कार. आज आपण मनाच्या उंचीचा स्तर यावर बोलणार आहोत. आता मनाच्या उंचीचा स्तर म्हणजे काय, तर मनाची उंची कशी ओळखायची? तर यामध्ये मनाचे गुण जे मी मागे सांगितले होते की मनाचे चांगले गुण, तुमचा आतून आनंद असणं, स्थिरता असणं, स्थितप्रज्ञ असणं, नंतर प्रेमळ असणं, तुमचा आत्मविश्वास दृढ असणं, मनामध्ये दृढता असणं, सकारात्मकता असणं, या सगळ्या गोष्टी ज्यावेळी एकावेळी येतात एखाद्या व्यक्तीच्यात आणि त्या कन्सिस्टंटली त्या वाढत जातात किंवा त्या स्थिर राहतात, म्हणजे तुमचा मनाच्या उंचीचा स्तर वाढलेला आहे असं समजूया. आता या टोटल जगात साधारण <clears throat> जर आपण तो रेशो काढला की मनाच्या उंचीचा स्तर जास्त असणारे लोकं किती आहेत आणि कमी असणारी, मध्यम असणारी किती आहेत, तर सारासर असा आपण रेशो काढला तर जगामध्ये 3 ते 5% लोकं अशी आहेत की त्यांचा मनाच्या उंचीचा स्तर अतिशय छान आहे आणि तो कधी खाली येत नाही. थोडाफार फ्लक्च्युएट होतो ती गोष्ट वेगळी, पण तो खाली येत नाही. तर असं समजूया आपण की ते 3 ते 5% लोक आहेत ज्यांचा उंचीचा स्तर अतिशय हायेस्ट लेवलला आहे आणि बाकीचे 95 ते 97% लोक आहेत ना, ते लोक त्यांच्या उंचीचा स्तर नॉर्मल आहे. तर आपण याच्यात कॅल्क्युलेशन करून घेऊया की एक गणित मांडू आपण की ती जे 3 ते 5% लोकं आहेत त्यांच्या उंचीचा स्तर आपण एक काउंट, एक आकडा हे करू, गृहीत धरू 10 असा मानू आपण की त्यांच्या उंचीचा स्तर 10 आहे, जे 3 ते 5% लोक आहेत. आणि बाकीचे जे राहिलेत 97%, तर त्यांच्या उंचीचा स्तर हा 5% असतो, 5 असतो. तर जो 10 आकडा सांगितला मी की जिथं 3 ते 5% लोक त्या लेवलला पोचलेली आहेत, तर त्यांचा तो स्तर आहे तो 9-10 इथपर्यंत रेंगाळत असतो. कधी कधी तरी 8वर येतो तो, पण 8पेक्षा खाली येत नाही. पण नॉर्मल मॅक्सिमम लोक आहेत की त्यांच्या उंचीचा स्तर, मनाच्या उंचीचा स्तर 5 आहे, तर तो कधीतरी 6-7पर्यंत जातो, कधीकधी तो 4, 3, 2, 1 किंवा कधीकधी मायनसमध्ये पण जातो. तर इतक्या खाली ती लेवल येते त्या स्तराची, म्हणजे इतके ती लोकं निगेटिव्ह हळूहळू होत जातात. तर याच्यात <clears throat> नकारात्मकताच ही भावना नाही की बाकीचेही त्याच्यात गुण आहेत, पण मॅक्सिमम मोजलं जातं हे सकारात्मकतेनं आणि नकारात्मकतेनं. तर त्या उंचीची लोकं आहेत की ज्यांच्याकडं सकारात्मकता प्रचंड आहे, बाकीचे गुण चांगले आहेत मनाच्या उंचीचा स्तर वाढवण्याचे, तर ते कधीही डगमगत नाहीत, त्यांच्याकडे धैर्य प्रचंड असतं, स्थितप्रज्ञ असतात, कुठल्याही गोष्टीला ते तोंड देऊ शकतात. <clears throat> चांगल्या गोष्टी घडल्या तरी स्थिर असतात, जरी समस्या आल्या, प्रॉब्लेम आले तरी ते स्थितप्रज्ञ असतात, ते डगमगत नाहीत. प्रॉब्लेमचं सोल्युशन काढतील, ते पुढं जातील आणि परत लाईफ एन्जॉय करतील. म्हणजे ते स्थितप्रज्ञ असतात की ते थोडा वेळ विचार करतील पण ते डगमगत नाहीत, त्याच्यावर ॲक्शन घेतात, क्रिया करतात आणि पुढं जाऊन त्याचं सोल्युशन काढतात. तर ही अशी लोकं कमी असतात आणि कितीही लोकसंख्या वाढली तरी त्याचा रेशो तोच राहतो, 97 आणि 95 ते 97% आणि 3 ते 5% हा रेशो तसाच राहतो. <clears throat> तर तिथं हा रेशो पूर्वापासून चालत आलेला आहे, तो कधीही बदललेला नाही, तो बदलणारही नाही. कारण काय होतं की आपल्या मनामध्ये जी नकारात्मकता आहे, नकारात्मक भावना आहे, तर ती बऱ्याच वेळा कमी जास्त होते, फ्लक्च्युएट होते. म्हणजे मी म्हटलं ना तुम्हाला की जिथं 5 स्तर आहे, 5 आकडा आहे, जिथं 5 लेवल आहे, तर ती लेवल कधी कधी 7पर्यंत जाते. 7पर्यंत गेल्यावर त्या व्यक्तीला वाटतं की आपण बरंच काय अचीव केलं आणि ती लोकं अचीव करतात. म्हणजे <clears throat> ती लोकं बरीच पुढं जाऊ शकतात. 5वरून जे 7वर गेलेत ना, तर त्यांना बऱ्यापैकी सकारात्मकता आलेली असते, बऱ्यापैकी मनाची उंची त्यांनी गाठलेली असते आणि त्यांनी बऱ्यापैकी मोठं यश मिळवलेलं असतं. ते कधी कधी 5पर्यंत येतील, थोडं खाली जातील, पण ते कधी कधी 6 ते 7 उंची मेंटेन करतात. तर अशी लोकं यश संपादन करू शकतात, अपयश पचवू शकतात, ते पुढं पुढं जातात. म्हणजे ते असं एका ठिकाणी थांबत नाहीत आणि ते सतत कार्यरत राहतात त्या गोष्टीत. पण ज्यांच्या मनाची उंची 5च्या खाली आहे किंवा 5पासून खाली येते, 5, 4, 3, 2, 1 किंवा -1 म्हणतो आपण, -1, -1, तर त्या व्यक्तींचा मोठा प्रॉब्लेम येतो. कारण काय होतं की ते निर्णय क्षमता तेवढी ठाम नसते, धैर्य कमी असतं. धैर्य असतं पण ते वेगळ्याच कुठल्या तरी गोष्टीत असतं, जिथं पाहिजे तिथं नसतं. सकारात्मकता कमी असते. जो लविंगलेसनी म्हणजे प्रेमळ स्वभाव आहे किंवा आतून सॉफ्ट असणं गरजेचं आहे हे नसतं. अस्थिरता प्रचंड असते. नंतर काम करण्याची वृत्ती कन्सिस्टंटली नसते, म्हणजे सातत्यानं काम करणं असं काय त्यांच्या ह्याच्यात नसतं. त्यामुळं अशी लोकं बऱ्याच वेळा मागं पडतात, बऱ्याच वेळा त्यांना समस्या येतात, त्या समस्या सोडवण्यातच त्यांचा बराचसा काळ निघून जातो. बऱ्याच वेळा ते डिप्रेशनमध्ये जातात, परत ते वर येतात, परत डिप्रेशनमध्ये, असा चढ उतार या लोकांच्यात होत असतो. म्हणून हे करण्यासाठी की तुम्हाला ही उंची गाठण्यासाठी की साधारण आपण म्हणतो की 5पासून पुढे 6, 7, 8, 9, 10 अशी जर मनाची उंची गाठायची असेल तर त्याला तुम्हाला सातत्यानं सराव करावा लागेल, तुम्हाला सकारात्मकता वाढीस न्यावी लागेल, नकारात्मक गोष्टींपासून लांब राहावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, नकारात्मक गोष्टींपासून लांब राहावं लागेल. वायफळ चर्चा, नकारात्मक गोष्टींची चर्चा, नकारात्मक संघ, या गोष्टी तुम्हाला हळूहळू दूर कराव्या लागतील. जे सकारात्मक आहे, जे चांगलं आहे, जे प्युअर आहे तिथंच तुम्हाला अटॅच व्हावं लागेल, तिथंच तुम्हाला जोडावं लागेल आणि हळूहळू ही गोष्ट पुढं सरकत जाईल. तुमचा काउंट मग तो किती असू द्यात, 5च्या खाली असू द्यात, 3 असू द्यात, 4 असू द्यात, पण तुम्ही जे ठरवलं आणि तसा तुम्ही पुढं गेला तर हळूहळू तो कदाचित 10पर्यंत पण जाऊ शकतो. ही प्रत्येक मानवाला देवाने दिलेली शक्ती आहे, ताकद आहे. फक्त ती व्यक्ती ती ताकद वापरत नाही आहे, प्रत्येक व्यक्ती वापरत नाही आहे. जो वापरतो तो पुढं जातो, जो वापरत नाही तो तिथंच तळ्यात मळ्यात घुटमळत राहतो आणि मग त्याला डिप्रेशन येतं, नकारात्मकता येते. तो बऱ्याच गोष्टींचा पुन्हा पुन्हा त्याचा विचार करतो की मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की मी पुढं जाऊ शकत नाही, माझ्याकडं मला यश मिळत नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत. अशी नकारात्मकता बरीच मनात येत येत जाते आणि तो काउंट असा हळूहळू खाली जातो. तर हे आपण दिलेलं उदाहरण आहे ना उंचीनुसार, तर त्याच्यावर आपल्याला काम करता येतं, त्याच्यावर काही पॅटर्न्स राबवता येतात, त्याच्यावर काही स्किल्स आहेत, टेक्निक्स आहेत. अशी स्किल्स टेक्निक वापरून तुम्ही हळूहळू हळू ते काउंट 10पर्यंतचा काउंट अचीव करू शकता. तो परमनंट स्थिर ठेवता येतो, हे तुमच्याच हातात आहे.
म्हणजे वामनराव पैंनी म्हटलं आहे की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर असा शिल्पकार स्वतः स्वतः बनता येतं, ही देवानं प्रत्येकाला ताकद दिलेली आहे. फक्त ती योग्य वेळी वापरली, योग्य ठिकाणी वापरली आणि ती सातत्यानं वापरली तर 10 ही लेवल, मॅक्सिमम लेवल मनाच्या स्तराची, हे तो अचीव करू शकतो. धन्यवाद.